ZEE24NEWS. Subscribe now and press the
दिनांक 13 व 14 जुलै रोजी जिल्हास्तरीय सिलंबम स्पर्धेमध्ये समर्थ पोलीस लाईन येथील विद्यार्थ्यांचे घवघवीत यश. प्रथमच खेळत असताना दुसऱ्या क्रमांकाची चॅम्पियनशिप सुद्धा जिंकून आणली. सर्व पदक विजेत्यांना प्रशिक्षक सुनील सांबारे आणि शक्तिप्रसाद पात्रा यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. पहा संपूर्ण बातमी फक्त ZEE24NEWS वर.
प्रांजल बागडे, ZEE24NEWSमध्ये आपलं स्वागत करते. मी समर्थ पोलीस लाईन पुणे येथे ॲम्युचर अँड प्रोफेशनल किकबॉक्सिंग क्लासमध्ये आहे. सरांकडून आपण क्लासबद्दल माहिती जाणून घेऊयात. सर, तुम्ही हा क्लास कधीपासून घेताय आणि चॅम्पियनशिपमधले मुले किती दिवसामध्ये तयार झाली?
नमस्कार, मी Sunil Sambare, Amateur and Professional Kick Boxing Association of Maharashtra. यामध्ये मी आता सोमवारपेठ पोलीस लाईन या ठिकाणी गेले 4 ते 5 महिन्यापासून क्लास चालू केलेला आहे. या ठिकाणी मुलांचा आणि पालकांचा खूप महत्त्वाचा आणि सिंहाचा वाटा आहे. यामधून मी जे काही कष्ट करतोय किंवा मला जे मुलं साथ देतात आहेत त्या मुलांचंच हे फळ त्यांना मिळतं आहे. यामधून जी आता ही मुलं जी तयार झालेली आहेत त्यामध्ये त्यांनी प्रॅक्टिस एक महिन्यापासून त्यांनी या चॅम्पियनशिपसाठी आम्ही प्रयत्न करत होतो, परंतु काही मुलं ॲबसेंट होती, काही आलेत त्यांनी मारले. आणि आमचा पुढचा उद्देश असा आहे की जास्तीत जास्त मुलं कशी घडवता येतील आणि जास्तीत जास्त कशा पद्धतीने ते अनेक कॉम्पिटिशन खेळले जातील. यामध्ये महापौर चषक आहे, फेडरेशनच्या मॅचेस आहेत, स्कूल गेम आहेत, यामध्ये आम्ही अशी मुलं तयार करत आहोत. आता यामध्ये आम्ही सेकंड चॅम्पियनशिप मारलेली आहे, त्यामध्ये फेडरेशनच्या मॅचेस होत्या, त्यामध्ये सेकंड चॅम्पियनशिप मारली, त्यामध्ये 32 मुलं होती, त्यामध्ये 28 मेडल मारलेत आम्ही.
इथे काही पालक आहेत, आपण त्यांच्याकडून क्लासबद्दल आणि मुलांच्या यशाबद्दल त्यांना काय वाटतं हे जाणून घेऊयात. मुलांच्या यशाबद्दल आणि क्लासबद्दल काय वाटतं ते सांगा.
जेव्हापासून सोमवारपेठ पोलीस लाईनमध्ये हा क्लास चालू झाला आहे तेव्हा पण सरांची मेहनत घेऊन मुलांना जे तयार केले त्यांचं कामगिरी उल्लेखनीय आहे. कारण की पोलिसांची मुलांना इतकं मनापासून शिकवणं आणि त्यांनी पण इतकं अचीव केलं आहे की सरांची कामगिरी अशी उंचवलेली आहे भरपूर मुलांचे, आणि त्याच्यामुळे आमचा पण आत्मविश्वास वाढलेला आहे की हा क्लास कंटिन्यू चालू राहावा आणि अजून पण मुलं यावी असं वाटतं.
सरांनी खूप परिश्रम आहे, कष्ट आहे त्या पाठीमागे. सरांच्यामुळेच झालेलं आहे. सरांनी कंटिन्यू चालू ठेवला तर बरं होईल.
सर, तुम्हाला मुलांच्या यशाबद्दल काय वाटतं ते थोडक्यात सांगा.
माझा मुलगा जेव्हा लहान होता त्याला जरा थोडासा प्रॉब्लेम होता, तर त्यानंतर मग मी आता त्याला एक दिवस पाठवलं इथं. मग ते दुसऱ्या दिवशी आहे ना, म्हणजे लवकर जाया म्हणजे कधी येतो दुसरा दिवस याची वाट बघत होता, कारण ते सरांनी तेवढं मार्गदर्शन दिलं होतं त्याला.
आणि त्याच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट खूप झालेलं आहे आता सध्या.
कमी वेळामध्ये मुलांनी भरपूर चांगलं काम केलेलं आहे आणि दुसरा क्रमांक आणणं म्हणजे त्या मुलांपेक्षा सरांनी जे मेहनत घेतली आहे त्याचं सार्थक मुलांनी केलं, एवढंच माझं म्हणणं आहे आणि खूप छान केलेलं आहे.
मुलांनी हे जे खूप कमी वेळामध्ये यश संपादन केलेलं आहे, त्यामुळे मुलांचं तर खूप सारं कौतुकच आहे, तसंच त्याबरोबर सरांचंही खूप खूप सारं कौतुक आहे. कमी वेळामध्ये एवढं सगळं करणं काही सोपी गोष्ट नाही आहे. ह्याला खूप खूप सारा कालावधी पण पाहिजे असतो, पण सरांनी एवढी मेहनत घेतली, तसंच मुलांनीही त्यांना खूप छान असा प्रतिसाद दिला. त्याच्यामुळे हे जे घवघवीत जे यश मिळालं आहे त्याला खूप असा सरांचा, मुलांचा आणि सगळ्या पालकांचा ह्यामध्ये खूप मोठा सहभाग आहे. आणि मुलांनी जे यश संपादन केलं आहे त्यांनी ह्याच्यासाठी त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा पण आहेत आणि खूप छान पण वाटत आहे की हे पुढे भविष्यामध्ये खूप छान अशी उंच भरारी पण घेऊ शकतात. नॅशनल लेवलला पण ही मुलं लवकरात लवकर जातील अशी आमची अपेक्षा आहे.
मुलांनी खूप कमीत कमी वेळेमध्ये यश संपादन केलेले आहे आणि त्यासाठी सरांनी खूप मेहनत घेतलेली आहे आणि मुलांना अभ्यासाबरोबरच खेळाचीही आवड निर्माण व्हावी यासाठी सरांनी खूप प्रयत्न केलेले आहे. मुलांना पण ह्या क्लासमध्ये खूप आवड निर्माण झालेली आहे, त्यामुळे ते कधी क्लास बुडवत नाही, नेहमी क्लासला येतात. बरेच मुलांचेही त्यामध्ये भरपूर मोठा प्रतिसाद देतात.
सरांनी मुलांकडून खूप चांगल्या प्रकारे प्रॅक्टिस करून घेतली, त्यामुळे पालकांकडून पण सरांबद्दल खूप चांगल्या प्रकारे पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आला आहे. तर आपण सरांना त्यांच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देऊ आणि जाता जाता सरांकडून त्यांच्या काय भावना आहेत आणि पुढच्या वाटचालीबद्दल त्यांना पुढे ते काय वाटचाल करणार आहेत त्याबाबत आपण त्यांच्याकडून सरांबाबत पालकांकडून खूप पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आला आहे.
मी गेले 3-4 महिन्यापासून हा क्लास चालू केलेला आहे. मी गेले 4 महिन्यापासून हा क्लास चालू केलेला आहे. आमचे पुण्यामध्ये नव्हे तर महाराष्ट्रात भरपूर क्लासेस आहेत. कमीत कमी 5000 प्लस मुलं आमच्याकडे आहेत. अनेक शाळेमध्ये पण आम्ही शिकवतो. त्यामध्ये आता पोलीस बांधवांच्या कार्याची दखल घेत आम्ही आणि आमच्या टीमने असं ठरवलं की काही अल्पदरात जर पोलीस बांधव जर आपल्यासाठी जर रात्रंदिवस जर झटत असेल तर त्यांच्याही मुलांसाठी आपण काहीतरी देणं लागतो. म्हणून हा निर्णय आमच्या टीमने आणि आम्ही घेतल्यानंतर आम्ही असं ठरवलं की माफक दरामध्ये मुलांना कसं शिकवता येईल आणि त्याच पद्धतीने पुण्याचे DCP sir आहेत, त्यांनी आम्हाला खूप सपोर्ट केला की तुम्ही करू शकता. त्यांनी आम्हाला जागा अवेलेबल करून दिली. जागा अवेलेबल करून दिल्यानंतर आम्ही यामध्ये एक पालकांनी पण खूप साथ दिली. त्याबद्दल DCP Rohidas Pawar सरांचा मी मनपूर्वक आभार मानतो. आणि त्यानंतर जी मुलांनी जी काही यशासाठी मला साथ दिली आहे त्याबद्दल मुलांचे आणि पालकांचे पण खूप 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 आभार मानतो. आणि त्यांना मी माझे 100% देणार आणि त्यांना काहीतरी नवीन आमचा पुढचा टार्गेट असा असणार आहे, लाठीकाठी असो, कराटे असो, किक बॉक्सिंग असो किंवा योगा असो, यामधून गिनीज बुक किंवा वर्ल्ड बुकमध्ये आमचं एक तरी रेकॉर्ड झालं पाहिजे अशी आमची एक भावना आणि असा आमचा एक प्रयत्न असणार आहे, एवढंच सांगू शकतो.
मॅडम, प्रशिक्षक म्हणून तुम्ही काय सांगू शकाल?
माझं असं म्हणणं आहे की मुलींनी खूप पुढे जावं आणि मुलींना मी नेहमी साथ देत आली आहे आत्तापर्यंत. सो मुलींसोबत आहे, त्यांना थोडंसं पुश करायची गरज आहे, पण त्या खूप छान पुढे जातील आणि असंच त्यांनी पुढे जावं अशी इच्छा आहे.
तुम्हाला तुमच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
न्यूजचा हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असे नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Zee 24 news channel आत्ताच सबस्क्राईब करा. पाहत राहा Zee 24 news, तुमच्या हक्काचे चॅनल.